हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि शनिवार 4 वाजलेला आहे संध्याकाळचं आणि 4 वाजता ब्लॉगनं सुरू केलं आहे. आणि इकडे मी की लई दिवस झालं मी मशीनवरच बसलेलं नाही शिवायला काय बी, नाहीतर घरात पिशव्या म्हणा आणि रूम असं काय तर शिवत होतो. आणि आता मी किती दिवस झालं मी शिवलेलंच नाही. आज मी पिशवी शिवलेलं आहे आणि तेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. इकडं बघा, एक पिशवी शिवलेलं आहे आणि इकडे एक कट करून ठेवलेलं आहे. ते कटिंग तुम्हाला दाखवतो मी कसं शिवलेलं आहे ते. चौकोन 2 पीस करून घेतलेलं आहे. इकडं एक पीस आहे आणि <clears throat> इकडं साडीचं एक पीस आहे. हे 2 पीस करून घेतलेलं आहे. आणि मी साडी म्हणा नाहीतर साडीमधलं ब्लाऊज असते ते पीस, कुठला पण पीस करून घ्यायचा आहे. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इकडे 2 पीस करून घेतलेला आहे. आणि इकडे बघा, साडीमधलं मी पीस काढलेला आहे आणि त्याचा बी 2 पीस करून घेतलेला आहे, 4 पीस करून घेतलेला आहे. एका पीसला दोन्ही बाजूला 2 लागते पीस. आणि इकडे तुम्हाला करून दाखवत होते, मधल्या बाजूला हे कटिंग ठेवायचं आहे आणि खाली एक वर एक असं करून त्याचा चौकोन पीस करून घ्यायचा आहे. आणि आता एक पिशवी मी तयार करून घेतलेला आहे. आणि घरात वापरायला म्हणा, बाजारचं पिशवी आणि पोरांचं डब्याचं पिशवी पण घरातच शिवलेलं मी. आणि इकडं बाजूला पण पट्टी असते, त्याचा पीस पण इकडं करून घेतलेला आहे. हे बघा हे पीस. आणि ह्याचा दोन्ही बाजूला त्यातलं साडीचं त्याचं पीस पण काढून घेतलेलं आहे. आणि आता पूर्ण शिवल्यावर दाखवतो तुम्हाला, ते पीस पण दाखवतो, पिशवी पण दाखवतो. हे बघा, हे पीस असं शिवून घेतलेलं आहे, 2 पीस झालेलं आहे. आणि इकडं साईड पट्टीचं पण शिवून घेतलेलं आहे. आणि आता हे जोडून घेतो आणि इकडं पिशवी तयार करूनच दाखवतो तुम्हाला. इकडं बघा, पिशवी तयार झालेल्या आहेत, 2 पिशव्या तयार झालेल्या आहेत. आणि मी सगळी भाजीला गेल्या 4 वाजता तवा बसलेलो आणि हे शिवून काढलेलं आहे बघा 2 पिशव्या. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आणि इकडं आता वेळ झाले 6, 6:30 वाजलेला आहे. आणि इकडं पाणी पण आलेलं आहे. ताई पाणी भरायचं, भांडी घासायचं काम चाललेलं आहे बाहेर पण. आणि इकडे मी आता जे स्वयंपाक करणार आहे. चुलीवर तवा ठेवलेला आहे आणि भाकरी करायला पीठ पण घेतलेलं आहे आणि पाणी आलेलं आहे. आणि ताई बघा भांडी घासून ठेवलेलं आहे आणि इकडे भाजी पण करायचं आहे. आणि भाकरी आता झालेलं आहे. सम्राट इकडे लसूण सोलून द्यायला लागलं आहे मला. आणि चुलीवर भात ठेवलं आहे. आणि काल पण मेथीचं भाजी होतं, आज पण मेथीचं का तुम्हाला वाटेल. आणि आज मेथी वेगळ्या पद्धतीनं करायचं आहे भाजी ती, म्हणून ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते पूर्ण व्हिडिओ बघा. ते मेथीचं पिठलं आहे आणि ते कसं करायचं मी ते रेसिपी दाखवतो. तेल आणि मीठ टाकलेलं आहे. भाजी स्वच्छ धुवून घेतलेलं आणि नुसतं ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकल्यामुळे त्याचं पाणी सुटतं आहे, ते पाणी सगळं आटायला पाहिजे, मग तसं हे भाजून घ्यायचं आहे. आणि इकडं साहित्य काय दाखवतो. आणि इकडं डाळ पण टाकलेलं आहे आमटी करायला. इकडं बघा पाणी सुटलेलं आहे आणि ते पाणी पूर्ण आटायला पाहिजे. आणि मिरचीचा ठेचा, लसूण आणि जिरं मोहरी पण टाकायचं आहे, ते पण घेतलेलं आहे. आणि अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते अर्धे अर्धी वाटी पाणी घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ ते हलवून जरा पातळ, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण करून घ्यायचं आहे. मी जास्त पाणी घातलेलं नाही. आता हे पूर्ण पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि सम्राट पण बसलेला आहे. आणि जास्त पालेभाजी मी घरात पोरांसाठी करतो. इकडे शेपूची पण चिरून ठेवलेलं आहे, ते पण करायचं आहे. कारण पोरांना, सम्राटला कॅल्शियम कमी पडलं आहे, म्हणजे कमी झालं आहे त्याला, त्यामुळं त्याला पालेभाजी खायला सांगितलं आहे. हे बघा, हे असं डाग पडलेलं आहे पायावर आणि असं डोळ्यावर, त्यामुळं त्याला कॅल्शियम कमी पडले. डॉक्टरने सांगितलं आहे पालेभाजी, कडधान्य असं द्यायला, म्हणून पालेभाजीच जास्त करतो आहे आम्ही घरात. आणि हे भाजी हे झालेलं आहे. हे भाजी एका ताटात काढून घेतो. पाणी घालायचं नाही त्यात, मीठ नुसतं आणि तेल घालून परतून घ्यायचं आहे. आणि इकडे तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी जिरं, मोहरी, तेल चांगलं गरम व्हायला पाहिजे आणि कढीपत्ता आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे मी, ते सगळं घातलेलं आहे. आणि गॅस मोठं ठेवायचं नाही, बारीक करून ते मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि ते गॅस मोठं ठेवल्यानं मिरचीचं ठसका लागतं आहे, त्यामुळे मी गॅस बारीकच केला होता. आणि आता हे परतून झालेलं आहे, त्यामध्ये जर हळद हळद पण टाकायचं आहे. आता हळद झालेलं आहे आणि कोथिंबीर पण टाकतो आणि थोडंसं वाटीभर पाणी घालायचं आहे. ते चांगलं मिक्स करून भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे थोडंसं पाणी घालतो. मी एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे त्यात. मीठ आताच टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं आणि नंतर पण आपण भाजीमध्ये मीठ टाकूनच ते परतून घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं ते पीठ टाकायचं आहे त्यात. आणि परत ते हलवून घ्यायचं आहे. हलवून मग ते त्यात घालायचं आहे. हे बघा, आणि ते पण चांगलं उकळी यायला पाहिजे. मग त्यात मेथीची भाजी टाकायचं आणि गरम गरम भाकरीबरोबर आणि पिठलं गरम गरम मग भारी लागते. तुम्ही पण ट्राय करून बघा ते. चवीनुसार जरासं मीठ टाकलेलं आहे मी. आणि मेथीची भाजी बारीक चिरून घ्यायचं आहे, कारण मी इथं चिरून घेतलेलं नाही, खरं तुम्ही करताना चिरून घ्या. आता हे भाजी सगळं त्यावर टाकून 5 मिनटं मंद गॅसवर ठेवायचं आहे आणि ते सगळं मसाला आणि ते मेथीची भाजी सगळं मिक्स व्हायला पाहिजे. आणि ह्याचं वडी पण होते. आणि आपण जर बेसन पीठ जरासं घट्ट ठेवायचं आणि चिरून मेथी घातल्यामुळे ते वडी पण तयार होते. ते पण रेसिपी तुम्हाला दाखवतो, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो ते पण. आणि आता हे झालेलं आहे, 5 मिनटं मंद गॅसवर ठेवलेलं आहे. ते पिठलं तयार झालेलं आहे. आणि इकडं स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे आणि लक्ष्मी ते आवरा लागल्या. आणि आज संध्याकाळच्या स्वयंपाकमध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवतो. हे डाळीची आमटी आणि चुलीवरची भाकरी आणि चुलीवरचा भात.
आणि शेपूची भाजी आणि मेथीचं पिठलं हे सर्व संध्याकाळचं जेवणाला आहे. आणि मी व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मेथीची पिठलं आणि खरडा आणि ताईने आज सोयाबीनची भाजी केली होती, त्यांनी पण दिलेलं आहे. ते बी भाजी पण ताटाला लावतो बघा. आता सगळ्यांना जेवायला पण वाढून द्यायचं आहे पोरांना. तुम्ही पण या जेवायला. आणि इकडे अजून दोन चपात्या करायच्या आहे आणि आमच्या लक्ष्मी इकडे दोन चपात्याचं पीठ मळा लागल्या. ते राहिले आहे ते नंतर करतो. आणि सम्राट पण जेवायला बसलेला.